बापरे, आज ते भलती मंडई जमनी भो शेकाले. हा, मग थंडी काय साधी वाजी राहिनी का? कोण नाही, आक्का सुद्धा येले म्हणता आज शेकाले. मग आक्का, मग कितले कमाल आहे तुमनी, आमनी जागा वरपटी घ्यात नाही आज. हं? अगो बड्या बाईसले गोया करला येण्यात, बाकी बाया ते येल बी नाही दखातीस अजून. हा का अक्का? उजी तुम्ही बी हुशार बरं. आमना येवाना टाइम दखील लिदान बरोबर लागात त्या.
मग भाऊ, तुना जीव शे का? आणि म्हणजे जीव शे शेकाना. बाया वापसात राहतीन गरमा गरमा निसी थंडी खाई जास म्हणतो. तुना अण्णानी बोंब नाही तिथली. बरं शेटरली देऊ का मोजाली देऊ का रुमालली देऊ का शाल देऊ? टाया नाही. त्यासनी जतन करणे पडस आपले. शेटरल्या मोजा घाल्या, रुमाल घाला, ते करा, कानपट्टी घाला. बाईन जातले गंज रास बडा गावना कस का. आता अण्णाले मी काहीच नाही सांगे राहिनो, चार पाच वरी जायनी सांगे राहिनो. म्हणतो मला शेटरला यावं, शेटरला यावं, मला नशीबमा नाही शे तुम्ही तरी आता लई यावं, आता जरासं बरं वी जायले काही ना काही. पहिले होती ना दारी. हा, टाया नाही. हा हा. नाही नाही करतस बाई ना शेटर का लेवाल जाऊ, अशी करू, तशी करू. मग गणे बोला रे आखो.
हाय की बडस का? तुन बायनी डोबेल तुनी डोबेरनी. माले आको बोली राहिनी नाही तू? अं? तुना आजी वरी जाईस नी लई येऊ ना, अर्ध बाडा वी जायले एसटीवर. मला काला रा बाडस. तुना सेटर मला खरा का ते लेता येई का बरं? कशी लेस नी काय लेस म्हणा पटणं नाही पटणं. कती उपाधी ना डाको. हा? जरासं नम्मन मला खुली अशी सांगो म्हणतो. कत बी नाही का हानो अशी. हा? तुले काय वाटी बिटी की जरासं?
नाही ना अण्णा, मला येवता तुम्ही बी. तुम्ही ऑर्डर कितली म्हणे जतन करतात दखतस का? मग विचारल्या समोर उभा शेतस बसेलेतस. मग मागला वरीसले पाचशे रुपयानं सेटर लैनात. हा? पन्नासमा तीन जोड मोजा लैनात. हा? दीडशे रुपयाना रुमाल लैनात, पंजा लैनात. मग हा? दवाखानामा पैसा घाला बरं रास ना अशी. म्हणून पहिले पहिले तर तयारी करते होतस. सर्दी वहिनी, परस वहिन, खोकला उना ते उना, कद उपाधी ना आत्मा म्हणून.
बहीण बबिता, तू करस होई पे माल नेऊन बराव बाईला चाया. हा, मी कधीच कराण्या बाईला पाना. हा, मन म्हणा नम्मन राहीनू मी. मग आणि तिले तिने वसूल लई येऊ ना, तिले का पैसा देवाना नाही सांगस मी. मना अंगे बटा लाभ असते, घरनं बरं आहे, किराणा कुराणा लई येऊ आपण. पण सोतीना वस्तू बी काय मी लवू का बरं? लोक चांगला म्हणतील माले गावमा ते उजी लुंगी ब- घाली घाली फिरत जाणू पुढारिंगत आणि बाईना गुलाम बनीस बाईना लयच जाणं वस्तू शेटर सुटर. अर्धी मर्दी वय वेगळी म्हणत म्हणे वाली आज दिन परत मी कधी बाईस न वस्तू लईनो नाही मग चांगला म्हणतीन माले लोकी अं.
नका लया नका लया मन म्हणे मी लईसू घालेलीसू, पण जाऊ दे. आपला भागनीकडे थंडी बलकी पडी राहिली बडा धुळे जिल्हा मा. काय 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 थंडी शे येडी वाकडी. आ अजून ते पूस बी नाही लागेले, मार्गशीक लागेले. आव ती चालू शे मार्गशीक महिना, पूस ना महिना माका ऊस करी बी. हा बाया ते निघूच द्या आणि त्या महिन्या मा कशी बी झा माडल बरं आको थंडी. आ म आ म्हणजे चाल बिन गरमा राय रे गरमा राय राय थंडी ते पुरी आजारी पट्टा की हात ना ते खलप्या खलप्या काट्टा की म्हणता फुटी फुटी हात. हा चाल बिन म्हणता बाईने सोनी पट्टा पट्टा आवरेली जात जरासं शिकी सुकीली सुद म्हणतो आपण. तुला अण्णा जसे करत असं म्हणतो धुनी जाई सुद म्हणतो चालू चालू अं, अर्धा तास म्हणा पाऊण तास म्हणा म्हणून लागू आम्ही मग तिला बडायना वाटेल ना बी थंडी मा शेका ना.
उजी तू वाय गई लईनारी घालणारी बडा गावना ते आपण सारखा तू ताण देस कोणती गोटा ताण देस मी तुम्हाला सांगते. गरमा किराणा सरी घ्या, तेल सरी घे, मीठ सरी घे, अं, सर्फ सरी घ्या, साबण सरी घ्या, बडा गाव पुतळा ते मला पण देस तू कोराली. अं, कोणत्या रीतीने सांगी राहिनी तुम्हाला सांगते.
बहिणा थंडीने तर पुरा जामा टाकले अक्का तुला सांगा का तर विराना बरं खरंच बस जावाडा नाही थंडी म्हणता कशी बी जामाडच आपलं काय वाटस ना, पण ते नारीच करस ती थंडी म्हणता अजिबात नका तुम्ही नाही कोला तुम्ही. हा कशी बी वज बरं का माय वा अक्का तुम्ही इथला ना थंडीला जामे जातस. हा उद्या तुम्ही थंडीला जाणतस गड्या बापरे. मा इथले थंडी पडस का बरं कितले बी मोठे बी जाय ते बघ.
बहिणा थंडी पण नाही का अशा कशा पेशंट येतस सर्दी ना खोकला ना गया दुखी कंबर दुखी सर्दी खोकला सर्दी खोकला बेकार पेशंट येतस म्हणतं गोळी द्या, इंजेक्शन द्या, वाफ द्या. मी तिने किती दास. हा बहीण बाकी ना मावल्या ते इथल्या आई राहतीस ना म्हणा आंघोळ सुद्धा शिकडी देतीस म्हणतं शिकास मा रुमाले रामाले संगे राहू देवत ना. बाकी ना बाया काहीच नाही लागतीस शिका शिक शिका शिक शिकटीस मग माणूस खरा का ती राई का बरं तुम्ही ना सांगा ते.
<laughs> बहीण भाऊ, तुला चांगला पैसा येता मग कष्टाना. मग तुला घेऊन कष्टाना पैसा रे म्हणा दादा तू.
काय करतीस अक्का शिल्या माले? डॉक्टरना जीवन तसे रास अक्का, काही जगना पडस नाही. पेशंट ना करता स्वतःला जीव सुद्धा देना पडस अशी रास. हा, दुसरं बटा काम बाग मागे पहिले पेशंट जगणं पडस अक्का. मग काय करतस? हा.
हा भाऊ, तशी चांगला रे म्हणा दादा तू. अरे डॉक्टर जरा म्हणत ना आपली दुनिया वाचाव नाही. डॉक्टर एक प्रकारे देवच राहतस. मग मग कितला जित्ता जीवले जागी करतात बरं त्या. मग माणूस ना कितला बी कर, डॉक्टर शिवाय पर्याय नाही. हा, थोडी थोडी गोष्ट मुदा डॉक्टरकडे जाणं पडत. डॉक्टरले बी पेशंटनी गरज रास, पेशंटले बी डॉक्टरचनी गरज रास. हा, मग काय करत भाऊ, चांगला आहे भाऊ तो आपला गाव माही लागणार ते. चालू चालू धुळे न बिडे कोण जाई बरं, तू सांगा ते बरं ना गाव माय थोडा थोडा इलाज बी जास्ते. मग काय हो बहीण चंपा, तुन मम्मी नाही होणी वो तुन मम्मी उरी जांभरी दकात बरं माले. हा, बाईस मी त्याने रास एकली एकली दुखली दुखलीच रास. मग इथलं चालच का बरं बाईन जात नो. मग बाईस ना मिडी मिसडीस राहत ना. हा, आज बडा जोडपा जोडपा येलेच बहीण. मग तुन पप्पा सांगे तू नाही का, तुन मम्मी डबल आले ती. हा, आमना जोडप, अक्काना जोडप, बिचारी सुशीला ताई ना जोडप नाही शे. सुशीला ताई एकली येले तिसा माणूस काय नेऊ ना. हम्म. हो माय, एक दिन कोण एक दिन कोणी लागत. आम्ही बी ना काय येतच नाही. आम्ही काय म्हणा म्हणतो, चला म्हणतो पाय मोक्या वेटा ना आपला बी थंडीन दिन ना कशी जॉगिंग करले हो बाया. सिटीज मा सकाळ संध्याकाळ जॉगिंग करतस. मग आपण बी कधी मध्ये करले होत. अनाडी अनाडी फळेत आपण करीले होत म्हणतो. हा, <laughs> बघ बाय बघ, तू काय इथं लांब लावतो माय. आ, जॉगिंग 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 काय करा? जॉगिंग म्हणतस त्याले. मला तरी माहिती दल्ली दपडेले, तुला तरी माहिती नाही शे. मग सावी का मला तुम्ही वाली. आ, अशी शेव माहिती बी बो फोक्का राही गई पुली. हा, मग शर्मना फौज तू. हा माया अक्का मी काय ते शिकेल केलं नाही शेबिन. मन बापने मला अनारी ठेवती वावरना काम मा कुमचाडे, वावरना काम मा कुमचाडे. हा, शाळा मा जावाले मला वाटत दिदी नाही म्हणा बापनी. परिस्थिती नाजूक होती. मग जशी परिस्थिती राहत तशी दखणं पडस का जाऊ द्या तसं. हा, मला पोरं चांगलं शिकाडे दिसू मी. मला पोरं शिकाटीन मला धैर्यपणे ए बी सी बी शिकाटीन. हा, काय करा ना मग. हा माय हो का.
राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर तुमले अशा नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील ना, फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय.